नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत पितृपक्ष स्पेशल उडदाचे वडे कसे बनवायचे. पीठ भिजवण्याची अशी पद्धत तुम्हाला याआधी कोणीच सांगितली नसेल. त्याचबरोबर बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे हे उडीद वडे, त्यासोबत वडे तेलात सोडण्याची एक वेगळीच पद्धत. ही पद्धत तुम्ही आत्तापर्यंत कधीच पाहिली नसेल. तर कसे बनवायचे हे उडीद वडे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एक वाटी उडदाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून 5 ते 6 तासांसाठी पाण्यामध्ये छान अशी भिजत ठेवली होती. आता यानंतर या डाळीमधील संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. इथे आपण ही संपूर्ण डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला या पिठामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे, जेणेकरून वडे हे कुरकुरीत छान होतील. ते तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. आता इथे आपण या डाळीमध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, थोडंसं बारीक चिरून घेतलेलं आलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आलं इथं आपल्याला आवर्जून घालायचंच आहे, जेणेकरून उडीद वडे चवीला छान लागतात. आणि अगदी थोडंसं पाणी घालून इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. बारीक करत असताना खूप जास्त पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा नाही. आता हे बारीक करून घेतलेले मिश्रण इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.
आता इथे आपण हे मिश्रण या पद्धतीने हाताच्या साहाय्याने छान असं फिरवून घ्यायचं आहे. एक 7 ते 8 मिनिटांपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत सुरुवातीला इथे आपण हे या पद्धतीने चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरते मीठ आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता एक सिक्रेट पदार्थ म्हणजे यामध्ये आपल्याला तांदळाचे पीठ घालायचं आहे, जेणेकरून वडे जे आहेत ते कुरकुरीत छान असे तयार होतात. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 3 चमचे तांदळाचे पीठ इथे मी यामध्ये घातलेलं आहे. आता इथे आपण पुन्हा एकदा हीच प्रोसेस करणार आहोत. 7 ते 8 मिनिटांपर्यंत आपल्याला या पद्धतीने हे पीठ मिक्स करत जायचं आहे. आपण या पद्धतीने पीठ तयार केल्यामुळे हे पीठ छान असे फुलून येते. तर पाहू शकता तुम्ही आधीपेक्षा हे पीठ थोडंसं फुललेलं आहे. इथे आपण कोणताही सोडा न वापरता आज कुरकुरीत उडीद वडे तयार करणार आहोत. आता 7 ते 8 मिनिटांपर्यंत हे पीठ इथे मी छान असं फुलवून घेतलेलं आहे. आता आपले हे पीठ तयार झालेले आहे हे कसे ओळखायचे, तर यासाठी इथे आपण एक ट्रिक वापरणार आहोत. इथे आपल्याला एका वाटीमध्ये किंवा एका छोट्याशा बाउलमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे उडदाच्या पिठाचे मिश्रण या पद्धतीने बोटाने सोडायचं आहे. हे जर पीठ पाण्यामध्ये या पद्धतीने तरंगत असेल तर इथं आपले हे पीठ छान असं तयार झालेलं आहे. तर पाहू शकता इथे आपण हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. यानंतर लगेचच इथे आपण वडे तयार करायला घेणार आहोत. आता इथे आपण वडे तेलामध्ये सोडण्यासाठी एक वेगळी पद्धत वापरणार आहोत. इथे आपल्याला एक सपाट चमचा या पद्धतीचा घ्यायचा आहे आणि दुधाची पिशवी इथे आपल्याला या चमच्यावर या पद्धतीने घालायची आहे. आता इथे आपल्याला एक रबर लावून घ्यायचा आहे. रबर लावताना इथे आपल्याला घट्ट असा लावून घ्यायचा आहे, जेणेकरून दुधाची पिशवी त्या चमच्याला घट्ट अशी बसेल. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण या चमच्यावरती ही दुधाची पिशवी लावून घेतलेली आहे. आता आपण याच्या साहाय्यानेच तेलामध्ये वडे सोडणार आहोत. तर ते कसे सोडायचे चला तर मग आपण पाहूयात. तर आता इथे आपण यावरती थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. पाणी लावल्यानंतर हाताला सुद्धा इथे आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पिठाचा एक मीडियम साईजचा गोळा आपल्याला यावरती ठेवून द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा बोटाला पाणी लावून इथे आपल्याला एक छिद्र या पद्धतीने पाडायचं आहे आणि तेलामध्ये अशा पद्धतीने सोडून घ्यायचं आहे.
आता याच पद्धतीने आपण हे उडीद वडे तेलामध्ये सोडून घेणार आहोत. पुन्हा एकदा इथे आपल्याला चमच्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने गोळा ठेवून पुन्हा एकदा थोडंसं बोटाला पाणी लावून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने इथे आपण हा वडा तयार करून घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपण तेल छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हा वडा आपल्याला अगदी अलगद असा या तेलामध्ये सोडायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही अगदी पटकन हा वडा तेलामध्ये सुटला जातो. शिवाय हाताला चटके न बसता तुम्ही ही पद्धत नक्कीच वापरू शकता. आता सुरुवातीला गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुल करायचा आहे आणि वडे छान असे तेलामध्ये तरंगायला लागले की गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हे वडे दोन्हीही बाजूंनी छान असे तळून घ्यायचे आहेत. वडे तळताना मंद गॅसवरतीच तळायचे आहेत, जेणेकरून ते आतून सुद्धा छान असे भाजले जातील. आता इथे आपण हे वडे छान असे तळून घेतलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि मस्त असे कुरकुरीत उडीद वडे इथे तयार झालेले आहेत. आणि याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व उडीद वडे इथे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हे उडीद वडे आवडले असतील तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.